कसे आहात सगळे? एक नंबर ना? मी आज आलोय पुण्यात शुक्रवार पेठ येथे, शुक्रवार पेठ जैन मंदिरच्या इथे दिल्ली चाट सेंटर, दिल्ली चाट, दिल्ली चाट खायला मी आलोय. दिल्ली चाट कसं आहे बघूयात, एकदा टेस्ट करूयात आणि एक नंबर आहे का नाही सांगतो. चला तर मग. हा दिल्ली चाट आहे. यांच्याकडे दिल्ली चाटच खूप फेमस आहे. सगळेजण दिल्ली चाटच मागतात. तर मी पण हा दिल्ली चाट घेतलाय. हा बघा असा दिसतो हा, असं हा दिल्ली चाट आहे. तर याच्यात काय काय आहे, याच्यात काय काय टाकलंय सांगतो. याच्यात आहे बघा वर कांदा, शेव आणि तिखा आणि मिठा चटणी म्हणतात ते, तिखा आणि मिठा चटणी आहे, रगडा आहे. आणि यांचा जो दिल्ली चाट आहे तो खूप फेमस आहे. म्हणजे जैन मंदिरच्या इथे सगळे चाट खायला येतात असं मला कळालं. म्हटलं चाट कुठला आहे बघावं, तर दिल्ली चाट सेंटर म्हणून इथे दुकानाचं नाव आहे. कधी आलात तर नक्की हा ट्राय करा. आता मी पहिला टेस्ट करतो आणि मग सांगतो की हे एक नंबर आहे का. त्याच्यात तिखा मिठा चटणी आहे, त्या चटणीचीच मजा आहे, कुरकुरीत आहे दिल्ली चाट, एक नंबर आहे. ट्राय करना तो बनता है. नमस्कार दादा.
नमस्कार.
काय नाव आपलं?
अभिजित राठोड.
दिल्ली चाट इकडं तुम्ही टेस्ट केलाय वाटतंय.
अप्रतिम, एकदम चविष्ट.
अच्छा, आज काय खाताय?
आज दिल्ली चाट.
दिल्ली चाटच.
हो, नक्की.
काय काय आवडतं तुम्हाला?
इथं फक्त मला आवडतं दिल्ली चाट, दुसरं मला काही आवडत नाही.
नाही, ह्या दिल्ली चाट मध्ये काय आवडतं? म्हणजे याच्यात जे जे काय घातलं त्याच्यामध्ये?
म्हणजे याची चटणी खूप स्पेशल आहे, म्हणजे ते छोले वगैरे ते खूप उत्कृष्ट भेटतात.
आणि गरम गरम मिळतं.
त्यात काही विशेष नाही, चांगले भेटतात त्यांचे.
म्हणजे एक नंबर आहे.
पुण्यामध्ये सर्वात बेस्ट म्हणजे इकडे दिल्ली चाट भेटतात. तुम्ही सुद्धा टेस्ट करून बघा एकदा. हो, नक्की.
असं दिल्ली चाट खाल्ल्यावर असं वाटलं की दिल्लीमध्ये पण मी एकदा खाल्लेलं आहे. मला असं वाटतं की आपण दिल्लीमध्ये आत्ता उभारून खातोय असं वाटलं. तुम्हाला काय वाटतं?
मला वाटतं पुण्यामध्ये दिल्ली आली.
हा, एक नंबर बोलले दादा, दिल्ली चाट एक नंबर.
जैन मंदिरच्या समोर शुक्रवार पेठ येथे दिल्ली चाट सेंटरला दिल्ली चाट खायला विसरू नका. आणि त्यांच्याकडे खूप काही काही मिळतं, चला दाखवतो या. त्यांच्याकडं दिल्ली चाट, आग्रा चाट, पापडी चाट, दही वडा आणि दही भुजिया, रगडा पॅटीस, रगडापुरी, शेवपुरी, दहीपुरी, शेव बटाटा, SPDP, panipuri. पण हा दिल्ली चाट एक नंबर आहे. कधी शुक्रवार पेठच्या इथे आलात, जैन मंदिरच्या इथे, तर दिल्ली चाट खायला विसरू नका. एक नंबर दिल्ली चाट. मला तर खूप आवडला हा दिल्ली चाट. तुम्ही पण कधी शुक्रवार पेठच्या इथे आलात तर नक्की टेस्ट करायला विसरू नका. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की शेअर करा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मला तर खूप आवडलं. खात राहा, आनंदी राहा.